काय म्हणताय? उपवास असतो, इतर वेळेस खूप तेलकट तुपकट खायचं नसतं आणि वडा म्हटला म्हणजे तो तेलकट आलाच. तर आज मी असाच वडा बनवलेला आहे, पण अजिबात तेलकट नाही आहे, कारण हा आपण डीप फ्राय केलेला नाही आहे आणि किती सुंदर झालेला आहे हा पहा. आणि अशाच आपण हे छान छोटा स्नॅक्ससुद्धा बनवलेला आहे आणि तो सुद्धा किती क्रिस्पी आहे तो तर मी तुम्हाला दाखवते. हे पहा, आणि वडासुद्धा अगदी छान झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर हे पहा, अगदी सुंदर असा हा होतो, क्रिस्पी आणि कुरकुरीत. तर स्नॅक्ससाठी, टिफिनसाठी किंवा एखाद्या पार्टी फंक्शनसाठी तुम्ही अशा प्रकारे बनवूनसुद्धा ठेवू शकता. अगदी बनवायला साधा सोपा आणि हा आपण 2 कप साबुदाणा हे पहा अगदी भिजवून घेतलेला आहे आणि छान असा हा भिजलेला सुद्धा आहे. तर साबुदाणा बघितला की आपल्याला एक तर साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाणा वडा असाच आठवतो. तर आपण तसं नाही बनवणार आहेत आणि अगदी वेगळा असा एक उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत. तुम्ही हा उपवासालाच नाही तर इतर वेळेस खाऊ शकता. तर हे पहा, इथे मी बटाटे घेतलेले आहेत. फक्त मी एकच बटाटा घेतलेला आहे. पहा, केव्हा केव्हा काय होतं ना की खिचडी अगदी पटकन बनली जाते, म्हणून बाकी काही बनवायचा कंटाळा येतो. पण नेहमी नेहमी खिचडीच खायला काहीतरी पर्याय हवा असतो. तर हे पहा, बाकी आता यामध्ये आपण घालून घेऊया. बटाटा छान असा बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं जिरं घालून घेऊया आणि मी हिरवी मिरची नाही घातली आहे म्हणून मी 1 चमचा लाल तिखट हे मिरची पावडर आहे आणि चवीनुसार मीठ घालूया आणि 1 चमचा आपण खोबऱ्याचा तर शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर सर्व हे मिक्स करून घेऊया. तर हे पहा, आता हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान असं हे मळून घेऊया, म्हणजे याला छान बाइंडिंग येईल. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही कोथिंबीरचा वापर करू शकता. तर हे पहा, छान असं हे तयार झालेलं आहे. तर आपल्याला ह्या अशा प्रकारे तर अशा प्रकारे हा गोळा घेऊन आपल्याला जसं वडा आपण थापतो त्याप्रमाणेच पण आपल्याला हे अगदी पातळसर करायचं आहे. हे पहा, अगदी आपल्याला अशी टिक्की पातळ करायची आहे, कारण आपण ही शालो फ्राय करणार नाही आहेत. म्हणजे अगदी ही हेल्दी अशी होईल आणि तेलसुद्धा कमी लागेल. हे पहा, तर अशा प्रकारे ही आपल्याला पातळ अशी टिक्कीच करून घ्यायची आहे. ही पहा, तर हे पहा पातळ याचा लेअर किती हे आहे. आपल्याला ही तळायची नाही आहे, डीप फ्राय करायची नाही आहे, आपण ही शालो फ्राय करणार आहेत आणि अशा प्रकारे ह्या छोट्या टिक्की बनवून घेणार आहेत. हे पहा, तर हे पहा अशा प्रकारे आपण हे पातळ बनवलेले आहेत, म्हणजे हे कच्चे सुद्धा राहणार नाही. याची थिकनेस तुम्ही पाहू शकता, अगदी पातळ असे केलेले आहेत. चला तर आता फ्राय करून घेऊया. तर अगदी 2 ते 3 चमचे मी तेल घातलेलं आहे आणि तेलावर हे टाकून घेऊया. तर हे पहा एका साईडने झालेले आहेत. तर आता आपण पलटी करून घेऊया. हे पहा अगदी पटकन असे हे होतात आणि तुम्ही पातळ जेवढे ठेवणार ना तर तेवढे खायला सुद्धा हे पटकन होतात. हे पहा, आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे हे छान होतात. हे पहा, तर हे पहा अगदी क्रिस्पी कुरकुरीत आणि छान असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. हे पहा, सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा अगदी तेल पूर्ण यामधलं निघून जातं. तर हे पहा किती छान आणि क्रिस्पी कुरकुरीत असे आपले हे वडे तयार होतात आणि अगदी कमी तेलामधले हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, तर मी तोडून दाखवते तुम्हाला. हे पहा, आणि चवीला सुद्धा हे तेवढेच छान असे लागतात. हे पहा, आणि आतमध्ये सुद्धा झालेले आहेत, कारण आपण पातळ केल्यामुळे ते पटकन असे शिजतात. तर अगदी थोडा पीठ मी ठेवलेला आहे आणि त्याचे आपण अशा प्रकारे हे पहा अशा प्रकारे हे गोळे करून अगदी असं आपण जी चकली वगैरे बनवतो आणि त्याचे कसे किंवा सांडगे करतो तर अशा प्रकारे ह्या शेपमध्ये सुद्धा आपण बनवू शकतो. आणि हे सुद्धा जर तुम्हाला तळायचे असतील तर तुम्ही तळू शकता, तर हे सुद्धा आपण शालो फ्राय करू शकतो. आणि हा तर मुलांना किंवा टिफिनला सुद्धा द्यायला स्नॅक्स अगदी छान असा आहे, किंवा तुम्ही एखाद्या इव्हिनिंग स्नॅक्स ब्रेकफास्टसाठी आणि टिफिनला किंवा पार्टीसाठी सुद्धा बनवू शकता आणि बनवायला अगदी सोपा आहे. एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. इथे तुम्हाला हवा तो तुमच्या आवडीचा तुम्ही शेप देऊ शकता. तर हे पहा, मी अशा प्रकारे हा बनवलेला आहे आणि पातळ बनवते म्हणजे हा शिजायला पटकन शिजेल, जास्तचा वेळ लागणार नाही. हे पहा, तर हे पहा अशा प्रकारे हे मी बनवून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा आपण फ्राय करून घेऊया. 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यावर हे टाकून घेऊया. तर हे पहा, आपण हे पलटी करून घेऊया. व्हायला सुद्धा पटकन असे हे होतात. तर हे पहा, हे सुद्धा झालेले आहेत आणि किती सुंदर झाले आहेत हे पहा. तर हे पहा, अगदी छान असे आपले हे वडे तयार झालेले आहेत आणि हे पहा, अगदी टिक्की सुद्धा सुंदर झालेली आहे. तर ही पहा किती क्रिस्पी आणि कुरकुरीत होते. मग आता अगदी तेलकट खाण्याचा कंटाळा येतोच, तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन हिट करा म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.